नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भूमाता महिला संघटनेच्या वतीनं घरबसल्या महिलांसाठी शिका व कमवा या कार्यशाळेमध्ये ज्वेलरी मेकिंग हे प्रशिक्षण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आयोजक जनसेविका कोमलताई निनाद टेमगिरे पाटील यांनी चांगल्या पद्धतीनं महिलांच्या कल्याणाचा वसा हाती घेतला आहे, अशा शब्दात उपस्थित हांडेवाडीचे उपसरपंच अशोक नावले, दिलीप गायकवाड, विजय मधुकर, सुनील काळे, प्रदीप काळे यांनी कौतुक केले. यावेळी शशी बहुले, हर्षल भोसले, माऊली घुले, राशीद शेख, नामदेव सोंडगीर, आकाश काळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षण देण्यासाठी निशाताई झेंडे व पल्लवी टकले यांचे योगदान लाभले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदेश कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे आपला आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांनी केले. या मोफत प्रशिक्षण शिबिराबद्दल लाभार्थी महिलांनी जनसेविका कोमलताई निनाद टेमगिरे पाटील यांचे कौतुक करत आभार मानले आहे. पाहूया हा वृत्तांत.
मोफत करून देण्याचं काम मी या भागामध्ये करत असतो. याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी असेल, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, पंतप्रधान सहायता निधी असेल आणि विविध प्रायव्हेट चॅरिटी असेल किंवा चॅरिटी धर्मादाय अंतर्गत येणारे विविध हॉस्पिटल असतील. त्याच्यामध्ये आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सदुसष्ट आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये चारशे चोपन्न हॉस्पिटल येतात. त्याच्यामध्ये काही करून काही जणांना माहीत नसतं की बाबा आता हृदयाचा अटॅक आला, अटॅक आल्या, हृदयाचा झटका आल्यानंतर हॉस्पिटलला पटकन समजा हडपसर सह्याद्रीला घेऊन गेले तर तिथे योजना काय आहे? तर आपण काय करतो, घाबरून जातो. घाबरून गेल्यानंतर तिथे ते लोक म्हणतात की दोन लाख रुपये भरा, त्यांना दोन ब्लॉकेज दोन.
हे कोमलताई आहे, हे कोमलताई के खूप खूप आभार आहे. ते सर्व महिलांना घरी बसल्या रोजगार देत आहेत. आम्हाला ज्वेलरी ज्वेलरी मेकिंग, नथ मेकिंग असे वेगवेगळे कार्यशाळा ते घेत आहेत आणि ते आम्हाला घरी बसल्या बसल्या घरी घरगुती महिलांना काम देणार आहे. हे त्यांचे म्हणजे आमच्यावर त्यांचे खूप आभार आहे हे. आणि ते असे वेगवेगळे कार्यशाळा चालू करत आहेत सर्व महिलांसाठी, ज्यांना जे घरी बसल्या त्यांना काहीतरी काम करायचं आहे, चार पैसे कमवायचे आहेत, तर ते खूप छान काम करत आहे ह्या आपल्या विभागामध्ये आणि जास्तीत जास्त महिला ह्यामध्ये उपस्थित होऊ लागल्या आहेत आणि ते आम्हाला खूप छान वाटायला लागलं हे प्रोग्राम, म्हणून मी त्यांचे <laughs> खूप खूप आभारी आहे.
निनाद टेमगिरे यांनी कमवा आणि शिका या योजनेमधून नथ मेकिंग आणि ज्वेलरी मेकिंग हा क्लास घेतला. खूप छान पद्धतीने शिकवलं त्यांनी आम्हाला.
कोमलताई टेमगिरे या ताईने ज्वेलरी मेकिंगचा क्लास घेतला फ्रीमध्ये. ते खूप छान उत्तम प्रकारे महिलांनी प्रोत्साहन दिले, याबद्दल धन्यवाद.